हिंदू धर्मरक्षक श्रीकांत (मामा) गिड्डे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनपर सोहळा आणि भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला.
हिंदू धर्मरक्षक श्रीकांत (मामा) गिड्डे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार आणि अभिष्टचिंतन सोहळा विजापूर रोड परिसरातील कोळी समाज सोसायटी शेजारी त्यांच्या निवासस्थानी अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. या सोहळ्याला हिंदुत्वनिष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मांदियाळी लाभली होती. या कार्यक्रमाला आमदार देवेंद्र कोठे, ओम साई लँडमार्कचे नितीन गायकवाड, ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष हिंदू धर्मरक्षक शिवराज गायकवाड, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, कट्टर हिंदुत्वनिष्ठ अर्जुन सिंह शिवसिंगवाले यांची विशेष उपस्थिती लाभली. या सोहळ्याचं नियोजनबद्ध आणि नेटकं संयोजन ओम साई प्रतिष्ठान मित्रपरिवार, हिंदवी प्रतिष्ठान मित्रमंडळ, वाल्मिकी तरुण मित्रमंडळ, न्यू कालिका तरुण मित्रमंडळ यांनी केलं. यावेळी भजनगीत कार्यक्रमाचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरलं ते म्हणजे श्रीकांत (मामा) गिड्डे यांचा करण्यात आलेला जल्लोषात नागरी सत्कार आणि त्यांच्या हिंदू धर्मासाठीच्या कार्याचा गौरव. यावेळी विविध मान्यवरांनी श्रीकांत (मामा) गिड्डे यांच्या कार्याची स्तुती करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन हे बबन चव्हाण, लक्ष्मी नडगिरे, अमित जमदाडे, आप्पा गिड्डे आदी समर्पित कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं झालं. हा सोहळा सोलापूर शहरासाठी एक प्रेरणादायी पर्वणी ठरली असून हिंदू संस्कृती आणि सामाजिक एकतेचं प्रतीक म्हणून त्याची नोंद घेतली जात आहे.